आज कामगार कल्याण मंडळ नांदेडतर्फे समरगीत स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेसाठी आठ समूह भाग घेतलेला होता. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक कामगार कल्याण केंद्र मंडळ सिडको, द्वितीय क्रमांक ललित कला भवन नांदेड आणि तृतीय क्रमांक कामगार कल्याण केंद्र वसमत या तीन समूहांचे पारितोषिक वितरण समारंभ आज झालेला आहे. सर्व स्पर्धकांनी अतिशय मेहनत करून आपले गीत गायन समरगीत सादर केलेत. त्यामध्ये सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि यापुढे सुद्धा अशाच पद्धतीने कामगार कल्याण मंडळातर्फे विविध स्पर्धा आयोजित करून स्पर्धकांना प्रतिसाद द्यावा आणि सर्व स्पर्धकांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन स्वतः उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं मी जाहीर करतो. नाही, पाहिजे त्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला नाही म्हणता येणार नाही. आठ समूहांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता आणि आठ समूहांपैकी तीन समूहांना पारितोषिक मिळालेले आहे. आज रक्षाबंधनाचा दिवस असल्यामुळे काही प्रमाणात त्याचा इफेक्ट त्याच्यावर झालेला आहे, त्याबद्दल आपल्याला जास्ती बोलणं योग्य नाही.
आज खुल्या गायन स्पर्धेचा समरगीता खुल्या गटामध्ये समरगीत गायनाचा का हे होता, स्पर्धा होती. त्यामध्ये आम्ही जयस्तुते हे गीत सादर केलं आणि हे गीत सादर करताना आमच्या सरां आमचे सर म्हणजे आमचे जे सुशांत पांडे सर आहे त्यांनी आमच्यावर खूप मेहनत घेतली. आमच्या ग्रुपमध्ये एक वैशिष्ट्य आहे की सगळ्यात लहान पूजा आहे आणि सगळ्यात मोठे पुजारी सर आहेत. तर हे असं आमचं इतकं तीस वर्ष आणि सत्तर वर्ष असं आमचं कॉम्बिनेशन एक सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि या सगळ्यांना मिळून म्हणजे आम्ही लहानपणापासून मोठ्यापर्यंत हे सगळ्यांचं जे कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यात आम्ही नंबर मिळवला, यात आम्हाला खूपच खूप आनंद झालेला आहे. आणि याचं सगळं श्रेय आम्ही आमच्या सरांना, सुशांत सरांना देतो आहे.
गटस्तरीय समरगीत स्पर्धा आज इथे संपन्न झालेली आहे आणि आमचा ललित कला भवन कामगार कल्याण मंडळ नांदेड आमचा हा गट आहे. आम्ही दरवर्षी अतिशय उत्साहाने या स्पर्धेसाठी सराव करत असतो, प्रॅक्टिस करत असतो आणि दरवर्षी उत्साहाने आम्ही या स्पर्धेत भाग घेत असतो. आणि आम्हाला एक उत्सुकता लागलेली असते वर्षभर की कधी एकदा कामगार कल्याणच्या स्पर्धा येतात आणि आम्ही कधी एकदा सगळे एकत्र येऊन सराव कर करू, प्रॅक्टिस करू. आमच्यासाठी ही दरवर्षी एक पर्वणी आहे आणि आम्हाला कामगार कल्याण मंडळाच्या या स्पर्धेची ओढ वर्षभर लागलेली असते. आणि इथ इथून जे कोणी ज्यांचा पहिला नंबर येईल, जे कोणी सिलेक्ट होतील त्यांना अंतिमसाठी कामगार कल्याण मंडळाद्वारे पाठवल्या जातं. आणि खरोखरच सर्व स्पर्धक अतिशय उत्साहाने या स्पर्धेत दरवर्षी भाग घेतात. वसमत, हिंगोली, परभणी, सेलू, नांदेड अशा अनेक ठिकाणी गावाहून असे लोक आलेले आहेत. आमच्यासारखे स्पर्धक आलेले आहेत, आपापले गट घेऊन आलेले आहेत, ते या स्पर्धेत पार्टिसिपेट करतात. आता पारितोषिक वितरण बाकी आहे सर अजून.
हाय कोली सुरीच्या मुंबईच्या किनारे, मालकीन कोली चांगल्या कोली नळगाव बाजारी.
हाय कोली सूर्याची अगं मारतील कोली आणल्यान गोरी, चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. चला ग पार करते तो नखरा, चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. चला ग पार करते तो नखरा, चल जाऊ बाजारी. ए ए चल ग पारू आहे बाजारची तयारी. सरग्याची टोपली माथ्यावर ठेव, येते का बाजारी. ही हाय कोली सूर्याची मुंबईच्या किनारी. अगं मारतील कोली आणल्यान गोरी, चल जाऊ बाजारी. नजर हाय तुझी कोल्यावरी, एक वीरा आय तू डोंगरावरी. नजर हाय तुझी कोल्यावरी. कोल्यांचा धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा जीवा उदारी. पाठीशी उभ्या एक बीरा आई, पाठीशी उभ्या एक बीरा आई, पाठीशी उभ्या एक बीरा आई, पाठीशी उभ्या एक बीरा आई. धनी माझा गेला बारांडोलीला, अवतार सुटला लागल बारा. धनी माझा गेला बारांडोली. एक वीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एक वीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. वेसवची पारू नेसले गो, नेसले वेसवची पारू नेसले गो, नेसले गो नवसारा. जाऊ चल गो बंगला गो पार दर्या से तुझेला. जाऊ चल
आई माझी भक्ती तुझे ठाई, माझी भक्ती विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्व भूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागे गजानना, गजानना तुझ लागे गजानना, गजानना माझ द्यावे हे कदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
नमस्कार देवाला नमन तुझे माझ्या.
या गोदाड्यावरी नवरा कुणाचा येतो, या गोदाड्यावरी नवरा कुणाचा येतो, हिच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, हिच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, याने नेसवल्या गो. तुझ्या वाटण बागेणार आणि खिडक्या येणार, तुझ्या वाटण बागेणार.
करके नहीं ये दिल बेचारा, तुम हो खिलता चेहरा का कमर, तुम हो खिलता चेहरा का कंवर, हम जो जाए तुम हो गजब। लिखती हूँ चांद का एक टुकड़ा, हम कितनी तारीफ करे, देख के तुमको आहे भरे, तुम सा नहीं है कोई प्यारा सनम, तुम करके नहीं ये दिल बेचारा।